ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
लाडक्या बहिणींसाठी 2 महिन्यानंतर आता लगेच पैसे वाटपाला सुरुवात होणार. डिसेंबरचा 6वा हप्ता तात्काळ लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली अधिवेशनामध्ये घोषणा. पहा, अधिवेशन संपता क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. पण लक्षात घ्या, जे प्रश्नांना उत्तर देत असताना त्यांनी क्लिअर सांगितलंय, लाडक्या बहिणींनी ज्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला त्यांचा विश्वास आम्ही सफल ठरवणार आहोत, पैसे येणार आहेत, कुठलीही योजना बंद होणार नाही, सर्व योजनांचा लाभ लाडक्या बहिणींना मिळणार आहे. पण हे बोलत असताना त्यांनी एक इशारा देखील दिलेला आहे तो विरोधी पक्षांना, ज्याची काळजी लाडक्या बहिणींना घेणं गरजेचं आहे. पूर्वीपासून आता हप्ता येणार हे क्लिअर झालं, तारीख डिक्लेअर झाली. आता पहा, अधिवेशन जे आहे तर ते अधिवेशन 21 तारखेपर्यंत आहे, 21 डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. लक्षपूर्वक जाणून घ्या, आता पैसे येणार आहे. आता तुमच्याकडे फक्त 2च दिवस उरलेले आहे. क्लिअर आता जाणून घ्या, कारण की पहा 21 तारखेला अधिवेशन संपतंय, 22ला रविवार आहे आणि 23ला सोमवार आहे. सोमवारी तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. फक्त त्यांनी पुढे बोलत असताना एक कटाक्षाने एक त्या ठिकाणी एक निर्णय सांगितला, एक कडक इशारा देखील दिला, विरोधी पक्षाला दिला, ज्याविषयी आता तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. पहा, आता पैसे येणार, 6वा हप्ता येणार, खुद्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलेलं आहे. आता हे क्लिअर झालेलं आहे, पैसे येणार ही गोष्ट आता क्लिअर झाली, यामध्ये कुठलंही आता दुमत नाही आहे. फक्त तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, कारण की पहा, मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस त्यांनी देखील पुढे बोलताना काय म्हणाले ते हप्त्याची घोषणा केली, हप्ता लगेच येणार हे सांगितलं, पण पुढे बोलताना ते काय म्हणले तो देखील व्हिडिओ आपण लावून घेणार आहोत. आणि तुम्हाला आता काय काळजी घ्यायची आहे, कारण की पहा, आता भरपूर महिलांना पैसे येण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण त्यांनी स्पष्ट म्हणलं होतं की जे निकष आहे, ज्या अटी आहेत तर ते असणारच आहेत. पूर्वी काय होतं, भरपूर महिलांमध्ये चर्चा सुरू झाली की फोर व्हीलर गाडी असेल किंवा 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल, सरकारी कर्मचारी असेल, एका घरामधून 3-3 महिलांनी लाभ घेतला असेल तर आम्हाला पैसे मिळतील का? महिलांना फार टेन्शन आलं होतं, कोणत्या बँक खात्यात पैसे येतील हा प्रश्न त्या ठिकाणी वेळोवेळी विचारला जात होता. पण त्यावर त्यांनी देखील क्लॅरिटी दिलेली आहे. आता हे मात्र क्लिअर झालं की हप्ता लगेच येतोय. हप्ता पहा, 21ला अधिवेशन संपतंय, 22ला रविवार आणि सोमवारी तुमच्या या बँक खात्यामध्ये पैसे येणार. सगळ्यात आधी कोणते जिल्हे असणार आणि निकषांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ती क्लिप आपण लावून दाखवू, कारण की पहा, न्यूज चॅनलवर तुम्ही आज रात्री हे बघू शकता. आत्ताच त्या ठिकाणी काही मिनिटापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे. महिलांमध्ये प्रचंड आनंदोत्सव सुरू झालेला आहे. पण हे सांगत असतानाच त्यांनी पुढे एक विशेष माहिती देखील दिलेली आहे, जी प्रत्येक महिलेला आता जाणून घ्यावी लागणार आहे. लक्षात घ्या, हप्ता येणारच आहे, आता यामध्ये कुठलंही मत नाही. 23 तारखेला सकाळी सकाळी तुमच्या खात्यात पैसे येतील, पण निकष लक्षात घ्या, हमीपत्रामध्ये तुम्ही जे निकष भरले होते ते निकषात तुम्ही बसता का, आता हे तुम्हाला चेक करावं लागणार आहे. कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे काय म्हणाले ते एकदा समजून घ्या. क्लिप आम्ही तुम्हाला लावून दाखवतो, त्या क्लिपमध्ये एकदा ऐकून घ्या की ते काय म्हणाले. त्यांनी एक मोठा इशारा देखील दिलेला आहे.
तो इशारा ऐका आणि त्यानंतर तुम्हाला अर्जंट काय काळजी घ्यायची आहे. बँक खात्याच्या संदर्भात भरपूर महिलांना प्रॉब्लेम आहे. पुणे जिल्ह्यात 70,000 महिलांचा अजून आधार लिंकिंगच झालेलं नाही. कोणते बँक खाते चालणार, क्लिअर कट माहिती देणारा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बंद करू नका, पण लक्षपूर्वक ऐका, कारण की काय होतंय, बऱ्याचशा महिलांना मग पैसे येतील आणि तुम्हाला येणार नाही. दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस, तिसऱ्या हप्त्याच्या वेळेस तेच झालं होतं, महिलांनी दुर्लक्ष केलं आणि महिलांना अजूनही पैसे जमा झालेले नाही. कमेंट करा तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले. पण जे नियम बदलणार होते, निकष लावणार होते, कोणत्या महिलांना पैसे येणार नाही, महिला अपात्र होतील का, याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले या क्लिपमध्ये ते एकदा ऐकू आणि लगेच कोणत्या बँकेत पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यात आधी येणार, काय निकष आहे, काय पात्रतेच्या अटी आहेत, ते क्लिअर एकदा समजून घ्या.
आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत.
आता तुमच्या लक्षात आलं असेल की सहाव्या हप्त्याची वाट आता मोकळी झालेली आहे. पहा, 21 तारखेपर्यंत हे जे हिवाळी अधिवेशन आहे ते नागपुरात संपुष्टात येईल. 22ला रविवार आहे, त्या ठिकाणी नेते त्या त्या ठिकाणी मुंबईला त्या ठिकाणी जातील, त्यांच्या निवासस्थानी जातील आणि त्यानंतर 22ला संध्याकाळी किंवा 23ला सकाळी एकदम सकाळी सकाळीच मंत्रिमंडळाची एक बैठक त्या ठिकाणी होईल. तोपर्यंत जे मंत्रिपदाची जी खाती आहेत तर ती डिसाईड होऊन जातील, कोणत्या खात्यात हे होणार आहे. आता लक्षात घ्या, ते क्लिअर इथे म्हणाले आहे की निकष पहा. आता निकष ते म्हणले सरसकट टाकू, पण जर कुठे जर आमच्या लक्षात आलं की एखाद्यांनी चार चार खाती उघडली किंवा पुरुषांच्या नावावर जर त्या ठिकाणी पैसे येताना आढळले तर यामध्ये मात्र खूप मोठी अडचण येऊ शकते आणि अशा प्रकारचे जे काही प्रकार आहेत तर त्यामध्ये खूप मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यामुळे सरसकट पैसे येतीलच, पण निकषांची जी हे आहे म्हणजे नवीन निकष नाही आहे, पण जुने निकष कोणते होते ते तुम्ही एकदा लक्षात घ्या. हमीपत्रात तुम्ही सही करून निकष भरले होते ते एकदा लक्षपूर्वक तुम्ही जर ऐकले तर त्यामध्ये स्पष्ट तुम्ही सही करून दिलं होते की आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर नाही आहे, आमच्या घरात फोर व्हीलर नाही आहे, ट्रॅक्टर असला तर चालतो, आमच्या घरात कुणी सरकारी नोकरदार नाही आहे, आम्ही आयकर दाते नाव आहे, तर हे स्पष्टपणे तुम्ही दिलं होतं. सोबतच तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाहीत असंही हमीपत्रात सही करून तुम्ही हमी दिली होती सरकारला, हे तुम्ही दिलं होतं. तर कदाचित पहा तर अशा प्रकारची पडताळणी होईल की काय, तर याविषयी निर्णय नाही आहे, पण हे मात्र क्लिअर झालं आहे. आता हालचालीला वेग आलेला आहे की आता पैसे हे येणार आहेत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या तोंडी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता कुठलीही चिंता करण्याची यामध्ये शंका उरलेली नाही.
पैसे येणारच आहे. आता फक्त कोणत्या बँकेत पैसे येतील हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उरत आहे. आता पहा, बँक खात्याविषयी पुणे जिल्ह्यातून एक खबर आली होती एक 8 दिवसापूर्वी की तिथे काय होतं, 21 लाख महिलांनी फॉर्म भरला. पहा, आता तुम्ही पुण्यातून बघताय का, लक्षपूर्वक हे कमेंट करा, कारण की काय होतं, पुणे जिल्ह्यात 21 लाख महिलांनी अर्ज भरले, त्यातल्या 70,000 महिला अजूनही अशा सापडल्या पडताळणी करताना की ज्यांचं अजून आधार लिंकिंग झालेलं नाही. पहा, खूप सिरियस बाब आहे. आता तुमच्या बाबतीत तुम्ही आधार लिंकिंग केलं आहे का, तर केलं असेल तर काय करायचं आहे बघा, तुम्ही काय करायचं आहे, तातडीने एकदा चेक करून घ्या. आता आधार लिंकिंग तुमचं झालं आहे की नाही हे कसं बघायचं, कशावरनं बघायचं, सिंपल सोपी साधी गोष्ट आहे बघा. जर तुम्हाला आत्तापर्यंत पैसे जमा झाले असतील तुमच्या बँक खात्यामध्ये, मग तुमचं कुठलंही बँक खातं असू द्या, भरपूर न्यूज येत आहे, या 12 बँकेत पैसे येतील, या 16 बँकेत येतील, या 15 बँकेत येतील. तर बघा, 12 राष्ट्रीयकृत बँक आहे, ज्यामध्ये State Bank of India, Union Bank of India, UCO Bank, त्याबरोबर आपली सेंट्रल बँक ऑफ इंडिया, तर ह्या 12 नॅशनलाइज बँक आहेत. त्याचबरोबर काही प्रायव्हेट बँक आहेत, 10-12 बँका, ज्यामध्ये HDFC असेल, ॲक्सिस असेल, त्याबरोबर ICICI असेल, ह्या बँक आहेत. ह्या ज्या 22 बँक आहेत, तर सोबत पोस्ट ऑफिस आहे. तर हे जे स्टँडर्ड बँक आहेत यात जर तुमचं खातं असेल तर बिलकुल तुमच्या खात्याला प्रॉब्लेम येणार नाही. प्रॉब्लेम कोणत्या बँकांना येणार आहे, ज्यांचं पतसंस्थेत खातं आहे किंवा अति ग्रामीण भागातली एखादी अशी बँक आहे, खाजगी बँक आहे आणि जिथे IFSC कोडच सुविधा नाही आहे, तर अशा बँकांना कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो. फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे पहा, 2च दिवस उरलेत, एक 20 21 त्या ठिकाणी म्हणजे पहा आता उद्या शनिवार आहे, परवा उद्या शुक्रवार, परवा शनिवार आहे आणि नंतर रविवार आहे, तर 2 दिवसच तुमच्याकडे उरलेले आहे. तर तुम्ही काय करा, तातडीनं तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन तुमच्या बँकेमध्ये जा, बँकेमध्ये जा आणि चेक करा की आपला आधार लिंकिंगचा काही इश्यू नाही ना. त्याचबरोबर मागचे हप्ते जर आले असतील तर तुमच्या बँक खात्याला काही प्रॉब्लेम होणार नाही, हे क्लिअर आहे. पण काय होतं, बऱ्याचशा महिलांनी खात्यात पैसे आले आणि सगळे पैसे काढून घेतले, तर असं जर केलं असेल तर कदाचित त्या मिनिमम बॅलन्समुळे तुमचं खातं बंद झालेलं असू शकतं. तर त्यामुळे थोडेसे पैसे त्याच्यामध्ये टाका, 500, 600, 1000 रुपये, म्हणजे बँक अधिकाऱ्यांना विचारा की मिनिमम बॅलन्स याच्यामध्ये किती टाकायला आवश्यक आहे ते विचारून घ्या आणि ते पैसे टाका. कुठला कर्जाचा हप्ता जर त्यावर सुरू असेल तर तो हप्ता आधीच भरून टाका, का नाहीतर काय होईल, बऱ्याच वेळा ते पैसे येतात आणि पैसे कट होतात, तर असं होऊ नये यासाठी तुम्ही काय करा, अर्जंटमध्ये या गोष्टी करून घ्या. तुमचं आधार KYC करून घ्या, म्हणजे खात्याला आधार लिंकिंग नसेल तर तातडीनं शेजारील तुमच्या ई सेवा केंद्राशी भेट द्या किंवा मोबाईलद्वारे देखील तुम्ही हे NPCIच्या वेबसाईटवरून किंवा जी UIDAIची वेबसाईट आहे तर त्यावरनं देखील तुम्ही आधार लिंकिंग आरामात करू शकता, चेक करू शकता नक्की आधार लिंकिंग आहे का. तर याविषयी क्लिअर हे करा. पण काहीच जर समजत नसेल तर नक्की तुम्ही काय करा, तुमचं बँक खातं, बँक पासबुक आणि तुमचं आधार कार्ड घेऊन बँकेमध्ये तात्काळ संपर्क करा. कारण की पहा, आता उद्या शुक्रवार आहे, परवा शनिवार आहे, बऱ्याच वेळा एखाद्या दिवस आता तिसरा शनिवार साधारणपणे हा महिन्यातला दिसतोय, तर कदाचित बँक सुरू राहतील, पण उद्या आणि परवाचेच 2 दिवस आहे. सोमवारी मग खात्यात पैसे यायला सुरुवात होते आणि मग एकदा काही पैसे आले ते झटपट सगळ्या जिल्ह्यात हे पैसे येऊन जातात आणि मग कदाचित महिला नंतर विचार करत बसतात मग काय, कारण काय होईल, हे पैसे एकदा सुरू झाले आणि मग एकदा जर मध्येच थांबवले तर पण प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खात्याच्या रिलेटेड काही कामं असतील, आधार लिंकिंगच्या बाबतीत काही कामं असतील, डीबीटीच्या बाबतीत कामं असतील तर ते क्लिअर करून घ्या. 2 दिवसाचा अवधी तुमच्यासाठी आहे आणि खरोखर ह्या बातमीमुळे महिलांमध्ये नवचैतन्य संचारलेलं आहे. नक्कीच महिलांसाठी खूप मोठा त्या ठिकाणी एक निर्णयाची अंमलबजावणी त्या ठिकाणी होणार आहे. 20, 21, 22 एवढे 3च दिवस आहेत. तिसऱ्या चौथ्या दिवशी 23 तारीख ही तुमच्यासाठी खूप मोठा शुभ दिवस आहे बघा. 23 डिसेंबर जो सोमवार आहे तो खूप शुभ दिवस असणार आहे. त्या दिवशी पैसे येण्याची दाट शक्यता आहे. तर त्यामुळे 2-3 दिवसामध्येच तुम्हाला बँकेची कामं जी आहेत ती तातडीनं करून घ्यायची आहेत. लगेच ही कामे करा, लगेच तातडीनं काम करून घ्या. कुठलीही एक काम कमी करा पण हे काम तातडीनं करून घ्या, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आणि कोणत्या बँकेचं तुमचं खातं आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.